श्रोतेहो नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. श्रोतेहो, बरेच वेळा आपली एखादी वस्तू हरवलेली असते किंवा ती चोरीला जाते. मग ती वस्तू आपल्याला परत भेटणार किंवा नाही, त्याबद्दल काही माहिती मिळणार किंवा नाही, असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये सतत काहोर माजवत असतात. आपल्या याच प्रश्नांची उत्तरे प्रसिद्ध ज्योतिष ग्रंथ सहदेव भाडळे यामध्ये दिलेली आहेत आणि त्यामध्ये आपली वस्तू कोणत्या दिशेला गेल्याने तिची माहिती मिळते किंवा आपल्याला प्राप्त होते ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि आज हीच माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा, कारण अशीच माहितीपूर्ण व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी या चॅनलवरती नित्य घेऊन येत असतो. चला जास्त वेळ न लावता विषयाला सुरुवात करूया. श्रोतेहो, प्रसिद्ध ज्योतिष ग्रंथ सहदेव भाडळे यामध्ये वस्तू कोणत्या दिशेस गेल्यानंतर ती सापडेल किंवा नाही अशी प्रकारची माहिती आहे. भाडळीमध्ये सांगितले आहे की पूर्व दिशेला जर एखादी वस्तू चोरीला गेली आणि किंवा हरवली तर पूर्व दिशेला हरवलेली चोरीला गेलेली वस्तू लवकर मिळते, ती आपल्याला लवकर प्राप्त होते. त्यानंतर दुसरी म्हणजे दक्षिण दिशा. दक्षिण दिशेत जर वस्तू गेली तर प्रयत्नाने ती तीन दिवसानंतर आपल्याला मिळू शकते. पुढील आहे पश्चिम दिशा. पश्चिम दिशेला जर वस्तू गेली तर आपल्याला त्याबद्दल माहिती मिळते, त्याबद्दल आपल्याला वार्ता मिळत असतात, त्याबद्दल ऐकण्यात येतं आणि त्यासाठी आपल्याला दीर्घ कठोर प्रयत्न करावे लागतात, तेव्हा ती वस्तू, ती गोष्ट आपल्याला मिळत असते. पुढील दिशा आहे उत्तर दिशा. उत्तरेला जर एखादी वस्तू हरवली, एखादी गोष्ट गेली तर त्याबद्दल लाभही होत नाही आणि त्याबद्दल काही माहिती आपल्याला मिळत नाही. अशा प्रकारची माहिती सहदेव भाडळी या ग्रंथात दिलेली आहे. ही माहिती तुम्ही सुद्धा पाहू शकता. त्यासाठी हा ग्रंथ ऑनलाईन उपलब्ध आहे. तुम्ही तो घर बसल्या मागवू शकता, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत पुढील माहितीसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.